मनसे रेल्वे कामगार सेनेचे चिटणीस सुधीरजी वरखडे यांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते अरविंदजी नाईक, मी आपणास विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर वरळी विधानसभा विभाग सचिव मनसे श्री उत्तमजी सांडव यांचा आपण उत्तमजी सांडव यांचा सन्मान जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. मंडळाचे कार्यकर्ते महेशजी पाटणकर आपणास विनंती आहे की शाखा 198चे अध्यक्ष विजय नवनाथ व्यावसायिक संघ मध्य रेल्वे, त्याचप्रमाणे रेल्वे कामगार सेना मनसे चिटणीस श्री सुधीरजी वरखडे यांचा सन्मान करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते श्री निलेश पाटणकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. स्थानिक संघ त्याचप्रमाणे रेल्वे कामगार सेना चिटणीस श्री सुधीरजी वरखडे यांचा सन्मान. धन्यवाद सुधीरजी.
आदर्श क्रीडा मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सचिनजी राऊत, मी आपणास विनंती करतो की एचजीएस क्रीडा मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री विलासजी जाधव यांचा आपण सन्मान करायचा आहे. स्थानिक संघ एचजीएस क्रीडा मंडळ, व्यावसायिक संघ महिंद्रा अँड महिंद्रा, शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री विलास जाधव यांचा सन्मान. आदर्श क्रीडा मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते संतोषजी पाटणकर आपणास विनंती आहे की व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर यंग प्रभादेवी स्थानिक संघ, व्यावसायिक संघ, मुंबई पोलीस शहर कबड्डी असोसिएशनचे सदस्य यांचा आपण सन्मान करायचा आहे. क्रीडा मंडळ, व्यावसायिक संघ, मुंबई पोलीस, मुंबई शहर कबड्डी असोसिएशनचे सदस्य श्री मनोज नमासले यांचा सन्मान. धन्यवाद मनोजजी. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते राऊत, मी आपणास विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित असलेले मुंबई शहर कबड्डी असोसिएशनचे संयुक्त सचिव श्री भाई कलंगणजी यांचा आपण सन्मान करायचा आहे. मुंबई शहर कबड्डी असोसिएशनचे संयुक्त सचिव श्री भाईजी कालंगण यांचा सन्मान. धन्यवाद भाईजी, धन्यवाद सचिव. असलेले मान्यवर विजय नवनाथ क्रीडा मंडळाचे सरचिटणीस श्री सुरेशजी धुरी यांचा आपण सन्मान करायचा आहे. सरचिटणीस विजय नवनाथ मंडळ लोअर परळ सुरेशजी धुरी यांचा सन्मान. मंडळाचे कार्यकर्ते निरंजन पाटील आपणास विनंती आहे की व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचं आपण सन्मान करायचा आहे. संयुक्त निवृत्ती नाईक यांच्या स्मरणार्थ स्थानिक द्वितीय श्रेणी पुरुष गट भव्य कबड्डी स्पर्धेस व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिल्याबद्दल मंडळाच्या वतीने आपलं खूप खूप आभार.
हा सांगतो मी त्याला, सांगतो, भेटला ना खाली तर मी सांगतो मी त्याला. हा हा मी तो भेटला ना सांगतो. पाचव्या वर ना त्याचा.
मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते शुभम निंबाळकर, मी आपणास विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर संयुक्त नवी चाळ उत्सव समितीचे अध्यक्ष श्री समीरजी कदम यांचा आपण सन्मान करायचा आहे. संयुक्त नवी चाळ उत्सव समितीचे अध्यक्ष श्री समीर कदम यांचा सन्मान. मंडळाचे कार्यकर्ते संतोष पाटणकर, संतोष पाटणकर व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर श्री वरळी विधानसभा विभाग संघटक श्री निरंजनजी नावडे यांचा आपण सन्मान करायचा आहे. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते निरंजन पाटील, संयुक्त नवी चाळ उत्सव समितीचे सचिव श्री सचिन आरोसकर यांचा सन्मान करतील. स्थानिक संघ विजय नवनाथ क्रीडा मंडळ, त्याचप्रमाणे संयुक्त नवी चाळ उत्सव समितीचे सचिव श्री सचिनजी यांचा सन्मान.
बस ना, बस बस, घे घे मस्त.
13-20, 15-20 झाला ना.
15-20 झालं आता. पॉईंट कामातच नाही आज, पॉईंट नाही मारत आहे. मार सिंगल तर सिंगल मार, सिंगल मार ना, तू सगळ्याची लॉट मारू नको. <laughs> लॉट आलं बघ तो. आता सिंगल मार चाला, 16 झाले असते आता. आता फास्ट फिरकी मारला तो. खरं असेल आता. नेला गेमची नेला होतो मग आणायचं आहे परत. आज फक्त बंद आहे, काल उघडं होतं. मी आता टेंटवर लावतो, बाकी काय नाही. नाही, ट्रॉली घेऊन गेले, काय ट्रॉली आणायचे मला. ट्रॉली घेऊन गेले आणि बरोबर आहे, कंप्लीट केली, कंप्लीट केलं. आता काय तिनं धंदा दिसायला लागला ना, तेव्हा कसं माशाला गिऱ्हाईक कोणी आता ते 10-20 रुपयाला गिऱ्हाईक दिसायला लागलं, गर्दी दिसायला लागली, तर काय कंप्लीट केली मी. काय भाव समजला मला, पण काय आता काय करायचं आहे म्हणजे काय करतो आपलं सारा समज. ते राज ठाकरे हे नाही बोला की भाया साहेब भाया सगळ्यांना हटाव हटाव. लेडीज मतलब मराठी माणसं करून द्या. होईल होईल, लायसन पण होईल, माझ्या तयारीत आहे, बघू आता. स्लीपर बांधल्या पाहिजे मध्ये.
संयुक्त नवीचा उत्सव समितीचे स्वागताध्यक्ष सचिन थोरबोले.
मॅच बघायला आलो. झाला पाहिजे.
मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते निरंजन पाटील आपणास विनंती आहे. विजय नवनाथ मंडळाचे खजिनदार श्री गोविंदजी नाईक यांचा आपण सन्मान करायचा आहे. गोविंदजी नाईक यांचा आपण सन्मान करायचा आहे. खजिनदार विजय नवनाथ क्रीडा मंडळ.
हात हात कसं हे करा.
आदर्श क्रीडा मंडळ आयोजित स्वर्गीय यशवंतजी निवृत्ती नाईक यांच्या स्मरणार्थ स्थानिक द्वितीय श्रेणी पुरुष गट कबड्डी स्पर्धेस सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट चढाई विधानसभा विभाग संघटक श्री निरंजनजी नलावडे, त्याचप्रमाणे संयुक्त नवीचाळ उत्सव समितीचे अध्यक्ष श्री समीरजी कदम यांच्याकडून भेटवस्तू बॅकपॅक देण्यात येईल. याचं सर्व खेळाडू.
पळत सुटतो यार. त्याला पकडत मारायचं आहे, तो पळतोय.
आजच्या दिवसातील दुसरा सामना चिंतामणी प्रतिष्ठान चिंच.
सहाचे पॉईंट आहेत. नाही नाही. लोन चढून घ्यायचा बोलतोय.
पॉईंट देऊ नको.
एकटाच लावतो, एकटाच लावतो, बघितलं का? पॉईंट देऊ नको. अरे पुढे जाऊच नको ना. टाकेल तो. 3 मिनिटं. पॉईंट मार. ए, चावडा काढ आता. काढ चावडा रे.
साई के दिवाने आपल्याला खेळण्यासाठी तिसरा पुकार. चालू सामना संपताच त्वरित आपला सामना सुरू करण्यात येईल याची आपण नोंद घ्यायची. दोन्ही संघांना विनंती की आपण.